तर तिचं आपण या ठिकाणी मनोगत जे आहे व्यक्त करत आहे, ते शांतपणे ऐकायचं आहे आणि तिला प्रोत्साहन द्यायचं आहे.
सर्वांना माझा जय भीम. माझे नाव तक्षशिला संजय बगाटे. मी आज तुम्हाला माता रमाई भीमराव आंबेडकर आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. दाम दांबोळ दांबोळ गावाजवळ दांबोळजवळ वनंत गाव हे एक छोटेसे खेडेगाव. या वनंत गावातच एका गरीब कुटुंबात रमाईचा जन्म झाला. भिकू वलंगकर हे वडिलाचे नाव आणि आईचे नाव रुक्मिणी. वलन वलंगकर गावातील अस्पृश्यांची पाच पन्नास घरे होती. तिथेच वलंगकर कुटुंबही राहायचे. गरिबीमुळे पोटासाठी भिकूबरोबरच रुक्मिणीलाही लोकमजुरी करावी लागायची. लोकमजुरी करावी लागायची करावी लागायची लोकमजुरी करावी लाग लोकमजुरी करावी लागायची नंतर करावी लागायची लोकमजुरी करावी लागायची. दांबोळ बदरात मिळे मासे भरलेल्या टोपल्या डोक्यावर वाहून नेण्याचे कष्टाचे काम भिकू वलंगकर करीत आणि आपल्या कुटुंबाचे भरण पोषण करून आपल्या कर करायला रुक्मिणी मदत म्हणून स्वयंपाका करील. इतर इंदर शे इंदर आणन, शेण गोळा करून त्याच्या गौऱ्या करण, सोबत मिळेल ती मजुरी करण, चार पै आणि चार पैशाची पतीला मदत करण. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत.